मित्रांनो, एकंदर कपाशी पिकाचा जर आपण जर आत्ताचा जर आढावा घेतला तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो काळा मावा असेल, त्याचबरोबर थ्रिप्स तुडतुडे वगैरे असेल, हिरवा मावा वगैरे असेल, त्याचबरोबर इतर काही रस शोषणारे जे कीटक आहेत यांचा प्रादुर्भाव एकंदर मोठ्या प्रमाणावर झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो काही काही शेतकऱ्यांचे पहिला स्प्रे देखील झालेला आहे, तरी देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट नाही. त्याचबरोबर मित्रांनो आता दुसरा स्प्रे करण्याची गरज आता त्या कपाशी पिकामध्ये पडत आहे. अशा वेळेस आपण कोणतं कॉम्बिनेशन नक्की घ्यावं, त्याचबरोबर मित्रांनो मावा असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल, याला डायरेक्ट कशा पद्धतीने नियंत्रित आपल्याला करता येईल, त्याचबरोबर आळा कसा घालता येईल, त्याचबरोबर झाडाची थांबलेली जी वाढ आहे ती वाढ कशी पूर्णपणे पूर्ण नियोजित करता येईल याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर एकंदर मित्रांनो काही शेतकऱ्यांची पहिली फवारणी ही कपाशी पिकावर झालेली असताना देखील सुद्धा कपाशी पिकामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये काळा मावा असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल याच्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण आलं नाही, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे फरक किंवा बेनिफिट आपल्याला बघायला मिळालेला नाही. तर मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये कपाशीची वाढ आहे ती वाढ देखील थांबलेली आहे, त्याचबरोबर कपाशी पिवळी वगैरे पडायला लागली आहे, त्याच्यामध्ये कपाशीची जी पानं वगैरे आहेत पानाच्या घड्या झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये अर्थातच वाट्या वगैरे झालेल्या आहेत किंवा वळलेली वगैरे आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला काही मी कीटकनाशक सांगणार आहे, त्याचबरोबर एखादं बुरशीनाशक, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रन किंवा फुटवा होण्यासाठी किंवा चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल खताचा आपण त्याच्यामध्ये वापर करणार आहोत. यामध्ये मित्रांनो आपल्याला हाय रिस्क मोलिक्यूल जे आहेत याचा वापर करणं गरजेचं आहे, कारण की मित्रांनो प्रायमरी स्टेजला हाय रिस्क मोलिक्यूल वापरणं हे अत्यंत चुकीचं आहे. परंतु मित्रांनो थ्रिप्स, मावा वगैरे तुडतुडे जर या प्रायमरी स्टेजला जर नियंत्रण मिळत नसेल, त्याचबरोबर योग्य ती कपाशीची वाढ होत नसेल तर मित्रांनो अशा वेळेस आपल्याला हाय रिस्क मोलिक्यूल वापरणं हे अत्यंत गरजेचं असतं. कारण की मित्रांनो प्रायमरी स्टेजला जर व्यवस्थितपणे जर थ्रिप्स असेल किंवा मावा वगैरे असेल, तुडतुडे असेल याला व्यवस्थितपणे जर नियंत्रण जर नाही मिळवता आलं तर कपाशी पीक ही पूर्णपणे खराब देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळे मित्रांनो एकंदर तुम्ही हाय रिस्क मोलिक्यूल वगैरे वापरू शकतात. तर मित्रांनो या कीटकांना कंट्रोल करण्याकरिता मी तुम्हाला दोन तीन कीटकनाशक सांगणार आहे, त्याचा तुम्ही वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो एक जे यू पी एल कंपनीचं लान्सर गोल्ड म्हणून जे कीटकनाशक येतं त्याचा तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो धानुका कंपनीचं धानुका सुपर डी म्हणून येतं, त्याचबरोबर त्याच कंटेनमध्ये तुम्ही हमलाचा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये तिसरं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे अलिका, अलिकाचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. एकंदर हे जे मी तीन कीटकनाशक सांगितले याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा तुम्ही वापर करावा. त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही यू पी एल कंपनीचं जे लान्सर गोल्ड जे कीटकनाशक आहे याचा जर आपण एकंदर विचार केला तर याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड त्याचबरोबर ॲसिफेट नावाचे जे दोन कंटेन आपल्याला बघायला मिळतात.
यामुळे मित्रांनो हे जे काळा मावा वगैरे असेल, हे जे रस शोषणारे कीटक आहेत यांच्याप्रती चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बघायला हा मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो धानुका सुपरचा जर आपण विचार केला, धानुका सुपर डीचा, तर त्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस पन्नास पर्सेंट असेल, त्याचबरोबर सायपरमेथ्रिन पाच पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असलेलं कीटकनाशक आहे. जर मित्रांनो तुमची पहिली फवारणी झाली नसेल तर तुम्ही हमला असेल किंवा धानुका सुपर डी असेल या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकतात. परंतु मित्रांनो पहिली तुमची फवारणी झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही Lancer Gold U P L कंपनीचा किंवा आलेखाचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो या कीटकनाशकांपैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशकाचा जर विचार केला तर प्रायमरी स्टेजचे जे बुरशीनाशक आहेत ती व्यवस्थितपणे कॉम्बिनेशन म्हणजे याच्यामध्ये जी कॉम्बिनेशनच्या स्वरूपामध्ये चालतात अशा तुम्हाला एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. प्रायमरी स्टेजला जे आपण बुरशीनाशक वापरतो याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो राहिला विषय आता कपाशीच्या व्यवस्थित फुटव्यासाठी किंवा वाढीसाठी तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो जिलेटेड फॉर्ममध्ये असलेलं जे मिक्स मायक्रोन्यूट्रंट आहे याचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो मिक्स मायक्रोन्यूट्रनमध्ये किंवा जिलेटेड फॉर्ममध्ये जे उपलब्ध असलेलं जे मायक्रोन्यूट्रंट आहे ते ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सिड वगैरे जे आहे ते चांगल्या प्रकारे मायक्रोन्यूट्रन रिझल्ट देतं. स्प्रे केल्यानंतर चोवीस तासाच्या आत तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. असे तुम्हाला जिलेटेड फॉर्ममध्ये उपलब्ध असलेले मायक्रोन्यूट्रनचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जे मी तुम्हाला एक्सिड वगैरे सांगितलं ते किंवा तुम्हाला जर एखाद्या चांगल्या कंपनीचं नामांकित कंपनीचं जर माहिती असेल मायक्रोन्यूट्रन तर तुम्ही त्याचा वापर करू शकतात. याऐवजी मित्रांनो तुम्ही एकतर बारा एकसष्ट झिरो या खताचा देखील तुम्ही वापर करू शकतात स्प्रेसाठी, वाढीसाठी किंवा फुटवा वाढ होण्यासाठी बारा एकसष्ट झिरो हे देखील विद्राव्य खत चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो या व्यतिरिक्त किंवा तुम्ही टॉनिकचा देखील तुम्ही वापर करू शकतात. या टॉनिकचा देखील चांगल्या प्रकारे नामांकित जे टॉनिक आहे त्या टॉनिकचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो हे जे तुम्हाला कॉम्बिनेशन मी सांगितलं याचा तुम्ही व्यवस्थितपणे जर वापर केला तर चांगल्या प्रकारे नियंत्रण तुम्ही कपाशी पिकामध्ये तुडतुडे असेल, थ्रिप्स असेल, काळा मावा वगैरे असेल याच्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण तुम्ही मिळवू शकतात. मित्रांनो या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका.